तुम्हाला UTIचा त्रास होतोय का? होत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. UTI म्हणजे मूत्रवह स्रोतसाचा व्याधी. मूत्रवह मार्ग स्रोतस म्हणजे किडनी, मूत्रनलिका, मूत्राशय आणि मूत्रमार्ग म्हणजे युरेथ्रा यांचा व्याधी. UTI मध्ये आपल्या ओटीपोटात दुखतं, पायामध्ये पेटके येतात, बारीक थंडी लागून शिवरिंग होणं, मूत्रमार्गाला खाज येणं, नंतर लघवी करताना जळजळ होणं, काही वेळेला मूत्रकृच्छ म्हणजे कष्टाने लघवी होणं किंवा थेंब थेंब लघवी होणं, हे अशा प्रकारची लक्षणं जर तुम्हाला आढळत असतील तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला युरिनचे इन्फेक्शन लागण झालेली आहे. तर यासाठी आपण काय करायला पाहिजे? संत्र, आवळा, लिंबू यांचा जास्त वापर केला पाहिजे. त्याचबरोबर नारळ पाणी, साधं पाणी हेही भरपूर प्यायलं पाहिजे. याच्यामध्ये अगदी साधा सोपा घरगुती उपाय म्हणजे घरामध्ये आपल्या धणे असतात, जिरं असतंच, तर 2 चमचा धणं, 2 चमचा जिरं हे मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी मिसळून 2-3 तास ठेवून द्यायचं. असं पाणी 2-2 चमचे 3 ते 4 वेळा जरी प्यायलात तरी तुमचा मूत्रमार्गाचा दाह, तिथली जळजळ, खाज हे शांत होऊ शकतं. नाडी परीक्षण करून घ्यायचं असेल तर जरूर मला तन्वी हर्बल क्लिनिक, घंटाळी, ठाणे येथं 11 ते 1 या वेळेत जरूर भेटा.